मशिदीवरील भोंगे बंद करा अशा आशयाचा निकाल नुकताच राज्यातल्या उच्च न्यायालयानं दिलेला आहे आणि त्या निकालाची ताबडतोब अंमलबजावणी करा. जे लोक तक्रार देतील त्या तक्रारीनंतर त्यांना त्या मशिदीला समज द्या आणि त्यानंतर तो मशिदीवरील भोंगा जप्त करा, अशा पद्धतीचे स्पष्ट निर्देश हायकोर्टानं राज्य सरकारला दिलेले आहेत. यापूर्वी सुद्धा हिंदुत्वाद्या संघटनांनी अनेक वेळा मागणी केलेली आहे की दिवसातून 5 वेळा या मशिदीवरून अजान दिली जाते, त्यामुळे आजारी असल्याना त्रास होतो, विद्यार्थ्यांना त्रास होतो, दंगलीमध्ये या मशिदीवरील स्पीकरचा वापर केला जातो, अशा अनेक तक्रारी त्या ठिकाणी होतात, लोकांची झोपमोड होते आणि त्यामुळं अनेकांनी याचिका दाखल केल्या, त्याच्यावर सरकार हायकोर्टानं निकाल दिला, परंतु मुस्लिम मतासाठी राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असल्यामुळं त्यांनी त्याची अंमलबजावणी केली नाही. पण आता राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आलेलं आहे. 1-2 नाही, 232 आमदार महायुतीचे आहेत. प्रत्येक आमदारानं, भाजप शिवसेने महायुतीच्या आमदारानं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं पाहिजे की आमच्या मतदारसंघातले मशिदीवर भोंगे त्या ठिकाणी काढून टाका, बंद करा, तक्रारी लोकांच्या नोंदवून घ्या, त्यांची नावं गुपित ठेवा. यासाठी हिंदू एकता आंदोलनानं आज सांगलीसह सांगली, मिरज, कोल्हापूर, सातारा, धुळे, पुणे, नाशिक या जिल्ह्यामध्ये कलेक्टर कार्यालयासमोर निदर्शनं घेऊन निवेदन देण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि आज सांगली जिल्ह्यातल्या हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मी सरकारकडे मागणी करतोय की ताबडतोब या निकालाची अंमलबजावणी करा आणि हे त्रास देणारे, जनतेची झोपमोड करणारे, विद्यार्थ्यांचा अभ्यास बुडवणारे आणि दंगलीत त्याचा उपयोग करणारे हे मशिदीवरचे भोंगे ताबडतोब बंद झाले पाहिजेत आणि ह्याची कारवाई करा, अशी मागणी हिंदू एकता आंदोलन आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीनं मी या ठिकाणी करतो. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. न्यायालयाची ताबडतोब अंमलबजावणी, न्यायालयाची ताबडतोब अंमलबजावणी. कोण म्हणतंय मशिदीवर भोंगे बंद करत नाही?
अरे कोण म्हणते मशिदीवरील भोंगे बंद करत नाही? अरे बंद करा, बंद करा. अरे आवाज कुणाचा?
हिंदू एकतेचा.
आवाज कुणाचा?
हिंदू एकतेचा.
छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी महाराज की मशिदीवरील भोंगे बंद मशिदीवरील भोंगे बंद कोण म्हणते मशिदीवरील भोंगे बंद करत नाही?
जय. जय. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. केल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते मशिदीवरील भोंगे बंद करत नाही? बंद.